तर शेतकरी बांधवांनो नमस्कार. शेतकरी बांधवांनो, बरेचसे शेतकरी आता मिरची पिकामध्ये रासायनिक खताचा वापर करताना आपल्याला दिसत आहेत. तर आता जो मिरचीचा दर आहेत, या दर पण चांगल्यापैकी आहेत. 50, 55, 60 रुपये दर असा आपल्याला मिळताना दिसत आहेत. तर आता बरेचसे शेतकऱ्यांचा पहिला तोडा निघाला, दुसरा तोडा निघाला, काही शेतकरी आता तिसऱ्या तोडावर आता तोडताना दिसत आहेत. तर बरेचसे शेतकरी आता आपल्या मिरची पिकामध्ये रासायनिक खताचा वापर आपल्याला करताना दिसत आहेत. तर बरेचसे शेतकरी हे संभ्रमामध्ये आहेत की आपण आता आपलं मिरची पीक निघलं, काही मिरची पीक आता फुलवऱ्याच्या स्टेजमध्ये आहेत, तर काही मिरची पीक हे दुसऱ्या तिसऱ्या तोडणीच्या स्टेजमध्ये आहेत. तर बरेचसे शेतकरी संभ्रमामध्ये आहेत की आपण नेमकं रासायनिक खताचा वापर करा, तर कोणते रासायनिक खत घ्या. तर त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपण 20-20-0-13 त्या ठिकाणी घेतलेलं आहेत आणि महाधनचं 9-24-24 त्या ठिकाणी घेतलेलं आहेत आणि त्याचप्रमाणे महाजंबो हे सिंगल सुपर फॉस्फेट त्यासोबत घेतलेले आहेत आणि त्याच्यासोबत हे मार्विन न्यूट्रिविन यस हे पण सुद्धा घेतले आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला नायट्रोजन, स्फुरद, पालाश हे तिन्ही घटक पाहायला मिळतात आणि विशेष म्हणजे 9-24-24 हे जे महाधनचं खत आहेत, या खतामध्ये आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्य पण सुद्धा भेटतात आणि 24-24 म्हणजे 24% फॉस्फरस आणि 24% पोटॅश बघायला मिळतात आणि 9% नायट्रोजन त्या ठिकाणी बघायला मिळतं. तर हे जे तीन खतं घेतली आहेत, या तीन खताचं व्यवस्थित कॉम्बिनेशन करून आणि हे जे <clears throat> Marvin आहेत, न्यूट्रोविन यस याची सुद्धा आपण याच्यामध्ये मिक्स त्या ठिकाणी करणार आहोत. तर आपण जर का आपल्या मिरची पिकामध्ये हे तीन खतं आणि न्यूट्रिवेक्स मार्विन हे जर का सोडलं खतामध्ये मिक्स करून, तर आपल्याला मिरची पिकाला एक नंबर रिझल्ट त्या ठिकाणी बघायला मिळेल आणि आपलं मिरची पीक फुलवाऱ्याच्या स्टेजमध्ये असेल किंवा फळ पोसण्याच्या स्टेजमध्ये असेल, तर त्याच्यासाठी आपलं मिरची पीक एकदम त्या ठिकाणी आवरेज देईल. तर मित्रांनो, धन्यवाद.